गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शहापूर इथं कापडावर प्रक्रिया करणारं पाणी थेट रस्त्यावर आणि खणीमध्ये जात असल्यामुळं त्या भागामध्ये दुर्गंधी पसरली आहे. तिथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, अशी तक्रार तिथल्या नागरिकांनी महापालिकेकडे केली आहे. पण याकडं महापालिका मात्र दुर्लक्ष करत आहे. इचलकरंजी शहरामध्ये यंत्रमाग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कापड उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. कापडावर प्रक्रिया करणारे रासायनिक पाणी CETP प्लांटद्वारे संकलन केलं जातं. ही पाईपलाईन शहरातून गेली आहे. शहापूर इथं कापडावर प्रक्रिया करणारे बाहेर पडणारे केमिकलयुक्त पाणी CETP plant पाईपलाईनच्या ड्रेनेजमधून बाहेर पडून हे पाणी रस्त्यावर आणि तिथं असलेल्या खणीमध्ये जाऊन मिक्स होत आहे. त्यामुळं दुर्गंधी पसरली आहे. या पाण्यामुळं खणीची दुरावस्था झाली आहे. त्यामुळं हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. त्याची दुर्गंधी भागामध्ये पसरल्यामुळं तिथं राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. तिथल्या नागरिकांना श्वसनाचा त्रास होऊ लागलाय. तसंच केमिकलयुक्त पाणी रस्त्यावर येत असल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना देखील मोठा त्रास होऊ लागलाय. CETPच्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली असता याकडं तिथले अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करतायत. कापडावर प्रक्रिया केलेलं पाणी हे केमिकलयुक्त पाणी असतं. त्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होत आहे. मात्र याकडं महापालिका, आरोग्य अधिकारी, CETP चालवणारे अधिकारी दुर्लक्ष करतायत. खणीमध्ये हे पाणी गेल्यामुळं खणीची दुरावस्था झाली आहे. CETP प्लांटवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सध्या तिथले स्थानिक राजकीय नेते आणि सर्वसामान्य नागरिक करत आहेत.